मालवण नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत राजकीय आरोप प्रत्यारोप तीव्र झाले आहेत. भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिल्पा खोत यांनी एका जाहीर सभेत निलेश राणे यांची ऑडिओ क्लिप ऐकून खळबळ उडून दिली. निलेश राणे यांनी शिल्पा खोत यांच्यावर त्यांचे जात प्रमाणपत्र खोटे असल्याचा आरोप केला होता. या आरोपाला प्रत्युत्तर देण्यासाठी शिल्पा खोत यांनी राणे यांच्याशी झालेल्या संवादाची ऑडिओ क्लिप सादर केली. या क्लिपमध्ये राणे हे शिल्पा खोत यांना शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी योग्य उमेदवार असल्याचे बोलत असल्याचे ऐकायला मिळाले.
साहेब, आठवडाभरापूर्वी माझं सर्टिफिकेट व्हेरीफाय असल्यामुळेच मला हा फोन आला असणार ना, हंड्रेड पर्सेंट मला गॅरंटी आहे, कारण ते एक जबाबदार नागरिक आहेत कुडाळ मालवणचे. साहेब, यावर तोडगा तुम्ही काढला पाहिजे, कारण माझी दोन लहान मुलं आहेत. समाजाला उपयोगी पडणारी मी एक स्त्री आहे जिने कधीही सुखाच्या पाठी धावली नाही, फक्त आणि फक्त समाधान शोधलं तुमच्यासारख्यांच्या सेवेत राहून.
नगरपालिकेचा विषय आला तर मालवण नगरपालिकेच्या विषयामध्ये नगराध्यक्ष पदासाठी कोण सुटेबल कॅन्डिडेट राहील अशी चर्चा चालू होती आणि त्यामध्ये आमची सगळ्यांची इच्छा अशी आहे आणि आपल्याला विनंती अशी आहे की आता उद्या आघाडी युती काय होईल की नाही होणार हे आता काही स्पष्ट नाही, पण जर तुमची इच्छा असेल आणि तुम्ही म्हणत असाल तर शिवसेनेकडून तुम्हाला नगराध्यक्ष पदासाठी सगळ्यांचं एकमत आहे तुमच्या नावाबद्दल, की सगळ्यांचं मत आहे की ताईने आमच्याकडून लढावं शिवसेनेतून नगराध्यक्ष पदासाठी.
होय. हां. हां, हां.
तर माझी रिक्वेस्ट अशी, आपण विचार करा, लगेच उत्तर देऊ नका.
साहेब, रिक्वेस्ट नका करू, मला भावूक करू नका तुम्ही साहेब. खरंच म्हणजे.
नाही, आणि सगळ्यांची सगळ्यांचीच इच्छा आहे की तुमचे तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेतून निवडणूक, बाकी सगळं आम्ही बघून घेऊ, काही तुम्हाला माहिती आहे आपण कशातही कमी पडणार नाही बाकी.
होय, एवढं ला लायक मला समजलं त्यासाठी आभार सर साहेब. खरोखर भावूक केला.
नाही नाही, असं काय तुमचं तुम्ही सगळ्या आणि तुमचं काम आहे, तुमचं तिकडे सगळ्यांचं तुमच्याबद्दलचं मत चांगलं आहे, तर आमची सगळ्यांची इच्छा होती की तुम्ही असलात तर त्याला वेटेज जास्त येईल.
होय. होय.
तर तुम्ही पाहिजे तर म्हणजे
तिच्या कानावर घालते.
हा
हो, चालेल साहेब.
हा
साहेब, काही दिवसापूर्वी मी कॅपेबल होते, मी योग्य होते इतकं वाटणारे साहेब आज अचानक कुणाच्या मुखातून हे प्रेस देत आहेत? छोटी समाजाला वाहून घेणारी छोटीशी कचरा एवढी मी हे आहे, कचऱ्याचा किचपट म्हणतात ना आपल्या भाषेत, मी कोण मोठी नाहीये आणि मला मोठं, मी मोठी व्हावी किंवा मी माझं समाजात माझं वागणं, माझं उठणं बसणं हे इथल्या उपस्थित माऊलींना आणि बंधूंना माहिती आहे.
या प्रकरणामुळे मालवणमधील राजकीय वातावरण अधिक चांगलेच तापू लागले आहे.